Mrunal Dusanis चं ठरलं, छोट्या पडद्यावरची आदर्श सून पुन्हा येणार प्रेक्षकांच्या भेटीला. मराठी मालिकांमधील लाडकी नायिका म्हणून अभिनेत्री मृणाल दुसानिसने तुफान लोकप्रियता मिळवलेली आहे. वेगवेगळ्या मालिकांमध्ये आदर्श सुनेची भूमिका साकारून तिने प्रेक्षकांच्या मनात पक्कं स्थान निर्माण केलंय. पण नंतर तिने लखलखत्या दुनियेपासून दूर जात स्वतःच्या संसारात रमण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी ती चार वर्ष अमेरिकेत वास्तव्यात होती. त्या दरम्यान तिने एक गोड मुलीला जन्मसुद्धा दिला. त्यानंतर काही महिन्यांपूर्वी मृणाल पुन्हा आपल्या मायदेशी भारतात परतलेली आहे. भारतात आल्यापासून तिचे चाहते खूप खुश झाले होते. पुन्हा एकदा आपल्या आवडत्या अभिनेत्रीला मालिकांमध्ये किंवा सिनेमात पाहायला मिळणार यासाठी सर्वांनी उत्सुकता दाखवली. भारतात आल्यापासून मृणालसुद्धा वेगवेगळ्या मुलाखती देऊन या चार वर्षांचे अनुभव शेअर करत होती. मध्यंतरी एका व्यक्तीने मृणालसोबत फोटो शेअर करत "We are back on set with Mrunal Dusanis" असं कॅप्शन दिलं होतं. तेव्हापासूनच मृणाल मालिकेत पाहायला मिळणार याची हिंट प्रेक्षकांना मिळाली होती. गणेशोत्सव जवळ आल्याने वेगवेगळ्या वाहिन्यांवर गणेशोत्सवाची जय्यत तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. स्टार प्रवाह हा गणेशोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात साजरा होतो. नुकताच हा सोहळा पार पडला. विशेष म्हणजे या सोहळ्याला अभिनेत्री मृणाल दुसानिसने सुद्धा उपस्थिती लावलेली दिसून आली. गेल्या वर्षी स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सवात ईशा केसकर दिसली होती. त्यामुळे ईशा स्टार प्रवाहावर पदार्पण करत असल्याच्या चर्चा रंगल्या. त्यानंतर काही दिवसातच तिच्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा प्रोमो viral होऊ लागला. त्यामुळे आतासुद्धा यंदाच्या गणेशोत्सव कार्यक्रमात मृणालने उपस्थिती लावल्यामुळे ती येत्या नवीन मालिकेत पाहायला मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. मृणालच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर झी मराठीवरील माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून तिने दमदार पदार्पण केलं होतं. या मालिकेतल्या शमिका या पात्राने अक्षरशः प्रेक्षकांना भुरळ घातली होती. त्यानंतर Tu Tithe Me या मालिकेत मंजिरी या पात्रातून प्रेक्षकांच्या भेटीला यायला लागली. पुढे कलर्स वाहिनीवर Assa Saasar Surekh Bai आणि त्यानंतर He Mann Baware या मालिकेत ती दिसली होती. याशिवाय श्रीमंत दामोदर पंत या सिनेमात भरत जाधवसोबत ती दिसली होती. मृणालला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.